जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील दत्तजयंतीनिमित्त भरणारी यात्रा कोरोनामुळे 2 वर्ष बंद ठेवण्यात आली होती. कोरोनाचा वाढता उद्रेक बघता मागील 2 वर्ष सर्वत्रच कडक निर्बंध लावण्यात आले होते. कोरोनाच्या या हाहाकारात तमाशा फड बंद असल्याकारणानं फडात काम करणाऱ्या कलावंतांवर उपासमारीची वेळ आली होती. मागील 2 वर्षांच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर टेंभुर्णी येथील दत्तयात्रेमध्ये मंगला बनसोडे या तमाशा फडाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 2 वर्षांनंतर टेंभुर्णी या ठिकाणी पहिल्यांदाच तमाशा फडाचं आगमन झाल्यानं टेंभुर्णी ग्रामपंचायतीच्या वतीनं तमाशा फड मालकीन मंगला बनसोडे यांचा सरपंच गौतम म्हस्के यांच्या हस्ते साडी चोळी देऊन सत्कारही करण्यात आला.
आणि मी तुम्हाला विनंती करतो, कोणालाही फुकट पासेस देऊ नका. याच माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे आणि आपल्या गावकऱ्यांना सुद्धा सर विनंती करायची आहे की तमाशातला फड जे कलाकार असतात आपल्या पोटासाठी करतात, आपण त्यांची जाण राखावी व त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी सर्व अपेक्षा करतो. धन्यवाद.
आपल्या गावचे ग्रामस्थ मंडळी सर्वच की सरपंच साहेब यांनी देखील आमच्याकडनं पैसा न घेता, 5 रुपये देखील न घेता फार पोलीस स्टेशन पासून आम्हाला मदत केली आहे. आमच्या कलावंताची दुवा त्यांना लागणार, कलावंत दुवा त्यांना लागणार की त्यांनी सगळ्या कलावंतांना आम्हाला मदत केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते, अभिनंदन करते की असे माझ्यासारखे पुष्कळ कलावंत येतील, त्यांना अशीच मदत करावी. कारण का की या कोरोना काळामध्ये 2 वर्ष होऊन गेले, आज प्रत्येक तमाशातला 100-125 कलावंत उपाशी मारतात. की एक एक लेडीज जी आहे की ज्या स्टेजवर 2-2 3-3 वेळा समोर गाणी घ्यायची ती लेडीज ह्या स्टेजवर नाचायची. आता काही पूर्वी काही दिवसापूर्वी की त्याच मुली भांडी कुंडी घासायला होत्या, कोणी बंगल्यात कामाला होत्या, परंतु आज हे सगळं श्रेय दिलं कशामुळं की शासनाला सगळे आमचे फडमालक आहेत. 2 वर्ष आम्ही प्रत्येक शासनाचे उमरे झिजवले.
न्यूज रिपोर्टर कृष्णा कोल्हे, Aaj 24 Taas, जाफराबाद.
लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.